त्यामुळे आपल्या सर्वांना वारसा विचाराचा आहे तर हा जो मार्ग आहे तो संघर्षाचा आहे तर मला आपल्या सर्वांना विचारायचंय की आपला हा विचाराचा वारसा स्वाभिमानी महाराष्ट्राचा वारसा जपण्यासाठी महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी संघर्षाची भूमिका तयारी आपल्या सर्वांची आहे का नक्की का प्रत्येक स्वाभिमानी नागरिकांना मला विनंती करायची एक नागरिक म्हणून हे आपल्या या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आणि हितासाठी इथं हिता असणाऱ्या प्रत्येक मराठी माणसासाठी आम्ही सर्वांनी लढवलं की आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की लढायचं त्यांच्यासाठी लढायचं आणि हे अधिकारी जे काय फाईल मागत डॉक्युमेंट मागतायत जी काय माहिती मागतात त्याचं सहकार्य आपण करतच आहोत आणि ते खरंच राहणार आहे आज बारा तास चौकशी झाली असली तरी येत्या एक तारखेला मला परत परत बोलावलं आहे आज जसं जाऊन जी काही माहिती मागवली ती माहिती मी दिलेली आहे एक तारखेला सुद्धा अजून काही अतिरिक्त माहिती मागितली आहे ती सुद्धा मी तिथं देणार मी आपल्या सर्वांचा साक्षी ही गोष्ट सांगतो की मी व्यवसायामध्ये आधी आलो नंतर राजकारणात आलो जो व्यवसाय केला तो प्रामाणिकपणे केला काही लोक आधी राजकारणात आले मग व्यवसायामध्ये आले आणि व्यवसाय करत असताना सहजपणे त्यांनी व्यवसाय केला आम्ही कधी त्यांना प्रश्न केला नाही मग त्यांनी आमच्यावर का प्रश्न करायचा असा माझा प्रश्न त्यांना आहे आम्ही अधिकाऱ्यांना सहकार्य करतो अधिकार सहकार्य करतो त्याचा अर्थ असं नाही की माझ्या विरोधात नाही तर साहेबांच्या विरोधात सुप्रियांच्या विरोधात नाही तर जे कोणी स्वाभिमानी महाराष्ट्रासाठी लढत आहे त्यांच्या विरोधात कुणी येईल आणि फक्त तुम्ही सत्तेत गेला स्वहितासाठी सत्तेत केला पळून गेला आणि आमच्या या स्वाभिमानी कार्यकर्त्यांवर तुम्ही जर बोट दाखवण्याचा प्रयत्न केला तर ते बोट हे आम्ही आमच्याकडे दाखवून देणार नाही त्याचं उत्तर हे आम्ही योग्य पद्धतीने आपल्या सर्वांना सांगतो पवार साहेब बारा तास होते पवारसाहेब असतील जयंतराव पाटील साहेब असतील तुम्ही सर्व पदाधिकारी आहात कार्यकर्ते आहेत संजय राव असतील अनेक काही पक्ष शिवसेनेचे फोन आले काँग्रेस फोन पण आले सगळ्या नेत्यांचे त्यांचा मी आभार व्यक्त करतो फक्त या छोट्या अशा भाषणाच्या माध्यमातून मी फक्त सरकारला एवढंच सांगतो की शेतकऱ्याचे करायचे युवांचे विद्यार्थ्यांचे महिलांचे अनेक प्रश्न प्रलंबित अने आहेत आणि खऱ्या अर्थाने आपल्या या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य आणायचं असेल आणि जे सामान्य लोकांना रामराज्य जसं वाटतं ते जर राम राज्य या महाराष्ट्रामध्ये आणायचं असेल तर स्व सामान्य लोकांच्या हितासाठी काम करावं लागेल आणि हे सरकार सामान्य लोकांच्या विरोधात आहे आणि सामान्य लोकांचा आवाज म्हणून आपण सर्व जर आहे आणि ते काय मस्त आपण सर्वांना सांगतो त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि तुमच्या बरोबरच पोलीस अधिकारी असतील इथं मोठ्या संख्येने लोक आले त्यांना थोडा त्रास झाला असेल त्यांनी तो समजून घेतला त्यांचे आभार व्यक्त करतो बीएमसी सफाई केली मीडिया मीडिया त्यांनी सुद्धा सहकार्य केलं मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील ज्यांनी कुणी एक विचार संपण्यासाठी आज तुम्ही मोठ्या संख्येने इथं आला तुम्हाला ज्यांनी खायला दिला असेल चहा दिला असेल त्यांच्या सगळ्यांचे तुमच्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो पोलिसांचे खूपच आभार आपल्याला हा विचाराचा वारसा जपायचा आहे पण माझ्या हा संघर्षाचा आहे हे आपल्या सर्वांनी लक्षात घ्या आणि महाराष्ट्र कधी समोर झुकत नाही आणि फक्त लढायचं नाही तर

त्याचा अंदाज हा आपल्या सर्वांना आहे ज्या लोकांचे नाव घेता हो आलं नाही त्यांची मी माफी मागतो पण माफी मागण्यापेक्षा एकच सांगतो लढायचे फक्त लढायचे नाही तर